दही हा बहुतेक लोकांच्या आहाराचा एक महत्त्वाचा भाग आहे. दह्यामध्ये अनेक पोषक घटक असतात. दररोज दही खाल्ल्याने केवळ ताजेतवाने राहत नाही तर आपले पचनतंत्र चांगले राहते, पोटाचा त्रासही कमी होण्यास मदत होत असते. दही ऑस्टिओपोरोसिस, रक्तदाब, केस, हाडे यासाठी अनेक प्रकारे फायदेशीर आहे. दह्यामध्ये प्रथिने, कॅल्शियम, रायझोबियम, व्हिटॅमिन बी सहा, व्हिटॅमिन बारा या पोषक घटकांचे प्रमाण अधिक असते. दही खाण्याचे अनेक फायदे असतात. आपल्या नसा, हृदय स्वस्थ रा राहत असते. परंतु आपणास माहीत आहे का, दह्यामध्ये काही पदार्थ मिक्स करून खाल्ल्याने जास्त फायदेशीर ठरतात. मध आणि दही एकत्र मिक्स करून खाल्ल्याने शरीरात एनर्जी मिळते, त्याचबरोबर पचनतंत्र मजबूत होण्यास मदत होईल. मधामध्ये नैसर्गिक घ अँटीऑक्सिडंट तत्व असतात, जे आपल्या शरीरात आजारापासून वाचवण्यास मदत करत असतात. ह्याकरता आपण एक चमचा मध आणि एक वाटी दही घेऊन दिवसातून एक वेळ आपल्या आहारात समावेश अवश्य करा. दही आणि हळ हळद एकत्र करून खाल्ल्यामुळे आपल्या शरीरावर आलेले सूज कमी होण्यास मदत होत असते. हे अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुण असतात. त्याचबरोबर आपली रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होत असते. याकरता आपण अर्धा चमचा हळद घेऊन दह्यामध्ये एकत्र करून रोज खा. आळशीचे बिया आणि दही एकत्र करून खाल्ल्यामुळे आपले हृदय निरोगी राहण्यास मदत होत असते. आळशीमध्ये omega three fatty acid, fibre आणि प्रोटीन असतात, जे आपले पचनतंत्र सुधारण्यास आणि हृदय स्वस्थ राहण्यास मदत करत असतात. त्याकरता आपण एक चमचा आळशीच्या बिया आणि एक वाटी दह्यात एकत्र करून खा. आवळा आणि दही एकत्र करून खाल्ल्याने व्हिटॅमिन सीचा चांगला स्रोत असतो. याचे सेवन केल्याने आपली त्वचा चमकदार बनण्यास मदत होईल. त्याचबरोबर आपली रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होत आहे. त्याकरता आवळ्याचे छोटे छोटे तुकडे किंवा रस दह्यामध्ये मिसळून ते सेवन करा. पपई आणि दही एकत्र खाल्ल्यावर पचन संबंधित समस्या दूर होण्यास मदत होत असते. पपईमध्ये पेपेन नावाचे एक तत्व आहे, जे प्रोटीनला पचनास मदत करत असतात. जिरा आणि दही एकत्र करून खाल्ल्याने पचनतंत्र मजबूत होण्यास मदत होत आहे. त्याबरोबर गॅस, शरीरावरची सूज अशा समस्या दूर होण्यास मदत होते. त्याकरता एक चुटकी भाजलेले जिरे आणि दह्यात एकत्र करून सेवन करा. दही आणि साखर एकत्र करून खाल्ल्याने पोटाला थंडावा मिळण्यास मदत होत असते आणि डिहायड्रेशनचा धोका कमी होऊ शकतो. दह्यामध्ये साखर टाकून खाल्ल्याने पोटामध्ये जळजळ होत असेल तर त्यापासून आराम मिळतो. त्याबरोबर हाडे मजबूत होण्यास मदत होत होत असते. दही खाणे भरपूर लोकांना आवडत असते. दह्याचा वापर वेगवेगळ्या पदार्थामध्ये केला जातो. दही खाण्यास टेस्टी लागतात, त्याबरोबर त्यातून भरपूर पोषक तत्व मिळत असतात. आरोग्यासंबंधी अनेक समस्या दूर होण्यास मदत होत असते. नेहमी दही खाल्ल्याने आपली रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते, त्वचा चांगली राहते आणि आपले आपला तणाव दूर होण्यास मदत होत असते. दह्याचे आणखीन फायदे मिळवायचे असेल त्यामध्ये मध, हळद, अळशीची बिया, आवळा, पपई, जिरा सा यासारख्या साखर एकत्र करून खाल्ल्याने आपणास अनेक आरोग्याच्या समस्या दूर होण्यास मदत हो होईल. त्याकरता आपण ही वरीलपैकी एक पदार्थ मिक्स करून दररोज खा आणि आपल्या आरोग्याची समस्या दूर होण्यास मदत होईल.